पाथर्डी तालुक्यामधील तिसगाव येथे गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेले अवैध कत्तलखाने सोमवारी मोठ्या पोलीस बंदोबस्तात भुईसपाट करण्यात आले आहेत. तिसगाव येथे गेल्या काही दिवसांपासून गोवंशाची हत्या केली जात असल्याचं पोलीस कारवाईमध्ये सातत्यानं पुढे आलं असून हिंदू समाज बांधवांच्या भावना लक्षामध्ये घेता तिसगाव येथे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये यासाठी तिसगाव येथील कत्तलखाने भुईसपाट करण्याची भूमिका ग्रामपंचायतने घेतली. या संदर्भात ग्रामपंचायतने पोलीस प्रशासन, पंचायत समिती, तहसील यांना देखील लेखी निवेदनं दिली होती. तिसगाव येथील कत्तलखाने कायमस्वरूपी बंद व्हावेत यासाठी तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री स्वतः उपोषणास बसणार असल्याची कुणकुण प्रशासनाला लागली. जर आदिनाथ महाराज शास्त्री या कत्तलखान्याच्या विरोधामध्ये उपोषणाला बसले तर तालुकाच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये वेगळंच चित्र निर्माण होऊ शकतं. त्यामुळे प्रशासनाने देखील याची गंभीर दखल घेत तिसगाव येथील सर्व अनधिकृत कत्तलखाने जमीनदोस्त करण्यास मदत केली. यामुळे कुरेशी कुटुंबाने देखील यापुढे कधीही बेकायदेशीर कृत्य करणार नाही अशी ग्वाही पोलीस प्रशासनासमोर दिली आहे. तिसगावचे ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील लवांडे, उपसरपंच पंकज मगर, गोरक्षक मुकुंद गर्जे यांनी सांगितलं की महंत आदिनाथ महाराज शास्त्री संपूर्ण समाजाचे दैवत असून त्यांना उपोषण करण्याची वेळ येणार नाही. यापुढे तिसगावमध्ये गोवंश हत्या होणार नाही याची आम्ही तिसगावकर म्हणून जबाबदारी घेत आहोत. जर कोणी कायदा पायदळी तुडवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तिसगावकर म्हणून निश्चितपणे त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशी भूमिका काशीनाथ पाटील लवांडे, उपसरपंच पंकज मगर यांनी याप्रसंगी घेतली.
आज या ठिकाणी तिसगावमध्ये अनधिकृत जे कत्तलखाने चालू होते, बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून हे कत्तलखाने चालू होते. याची या कत्तलखान्यामुळे आमच्या तिसगावची वारंवार या तिसगावकरांची बदनामी होत होती. रात्री अपरात्री इथं येऊन गोरक्षक असतील, काही हिंदू समाजाचे आमचे माणसं असतील, या कत्तलखान्यावर रेड करून सगळ्यांना या गावकऱ्यांना त्रास होत होता. याचं निषेध म्हणून आम्ही तिसगावकर, मी उपसरपंच तिसगाव म्हणून <coughs> आणि तिसगाव ग्रामपंचायत म्हणून आम्ही ते पाथर्डी पोलीस स्टेशन पुजारी साहेबांना पत्र दिलं आणि बी डी ओ मॅडमनाही पत्र दिलं. त्या अनुषंगाने त्यांना पोलिसांना सगळ्यांना हाताशी धरून किंवा त्यांना हे प्र कायदेशीर प्रक्रिया करून हे कत्तलखाने उद्ध्वस्त करण्याचा आज काम आम्ही केलेलं आहे. आणि इथून पुढे हे कत्तलखाने चालू राहणार नाहीत याची ग्वाही कुरेशी समाजाने सगळ्यांनी दिलेली आहे. आणि तिसगावमधील हे कत्तलखाने आज शंभर टक्के बंद करण्याचा निर्णय आम्ही तिसगाव ग्रामपंचायतने घेतलेला आहे. या सहकार्याबद्दल आम्हाला आमचे ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील लवांडे असतील, आमचे बाळासाहेब चेअरमन लवांडे असतील, आमचे इलियास सर असतील, आमचे सगळे मार्गदर्शक मित्र असतील, माझे गणेशजी भोसले, सचिन खंडागळे,
आले मॅडम ते.
शिवा मात्रे, शेर खान शेख, या सगळ्या समाजाने, या सगळ्या मित्रांनी आम्ही मिळून हे सहकार्याने हे बंद करत आहोत. तरी या निमित्त या अतिक्रमणासाठी आलेल्या आमच्या पाथर्डीच्या बी डी ओ पालवे मॅडम आणि पाथर्डी पोलीस निरीक्षक पुजारी साहेब, जाधव साहेब, ढाकणे साहेब यांच्या सहकार्याने, यांच्या मदतीमुळे हे जे अतिक्रमण आज आम्हाला जमीनदोस्त करण्यास मदत झालेली आहे. तरी या प्रशासनाचे मी तिसगाव ग्रामपंचायत म्हणून सगळ्यांचे आभार मानतो.
ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गटविकास अधिकारी संगीता पालवे, पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव, संदीप डाकणे यांच्यासह ग्रामपंचायत सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. येथील कत्तलखाने कायमस्वरूपी बंद करण्याचा शब्द या बैठकीमध्ये देण्यात आला. याप्रसंगी सरपंच इलियास शेख, सुनील परदेशी, युवा नेते भैया बोर्डे, गणेश भोसले, राम काळे, गणेश शिंदे, रोहित खंदारे, मयूर कुरे, अक्षय जायभाय, विजय ससाने, अक्षय भुजबळ, दीपक गरुड, शिवम आठरे, प्रवीण परदेशी, रॉबिन पात्रे, प्रशांत लवांडे, ग्रामविकास अधिकारी गणेश ढाकणे यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा कारवाई प्रसंगी तैनात करण्यात आला होता. एसनान मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.